I D F C बँकेकडून बचत गटाचे एक लाख कर्जांचे काही हप्ते भरले नाहीत म्हणून I D F C बँकेच्या वसुली एजंटकडून ग्राहकावर तलवारीनं डोक्यावर वार करत हल्ला केल्याची धक्कादायक घटना कळवण तालुक्यातील निवाणे येथे दिनांक दोन जानेवारीला दुपारच्या सुमारास घडली आहे. याबाबत कळवण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कळवण तालुक्यातील निवाणे गावात राहणारे फिर्यादी किसन नामदेव बोरसे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार बोरसे यांच्या आईनं I D F C बँकेतून बचत गटाचे एक लाख रुपयांचे कर्ज घेतले होते. त्यातील काही हप्ते थकल्यानं संशयित आरोपींनी हप्त्याच्या पैशांची मागणी केली. मात्र बोरसे यांनी सध्या पैसे नसल्याचं सांगताच संशयित आरोपी बाळासाहेब उत्तम पाथरे, शरद उत्तम पाथरे, मंगेश साहेबराव आहिरे हे चारचाकी वाहनात निवाणे गावात आले. बोरसे यांना शिवीगाळ करून तुला सोडणार नाही असा दम देत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यावेळी शरद उत्तम पाथरे याने सोबत आणलेल्या तलवारीनं बोरसे यांच्या पाठीवर, डोक्यावर वार केले.
किसन नामदेव बोरसे.
काय काय घटना घडली होती?
काय नाही, बचत गटचा हप्ता होता.
हां.
मग तो आला होता सकाळी दहा वाजता.
हां.
मग मी सांगितलं तीन वाजता पैसे देतो म्हटलं.
हां.
तो म्हणे आताच पाहिजे म्हणे, शिव्या गाळा द्यायला लागला तो.
हां हां.
मग मी मग आता आता नाही येत माझ्याकडे, मी तीन वाजता देतो म्हटलं कंप्लेंट.
हां हां.
मग असं म्हटलं तो. मग तो लगे मग निघून गेला.
हां.
मग मी कामाला लागून गेला.
हां.
मग तिथं मग लगे मग तो एक एक वाजता आला.
हां.
तेव्हा झाली ही घटना.
कोणत्या बँकेचे लोक होते ते?
I D F C.
I D F C.
हां, आणि त्याचे त्याचे बरोबरचे कोणतरी असतील ते ते तेवढं नाही माहिती मला.
काही त्यांच्याकडे हत्यारं होते का?
हां, हत्यार तलवार होती.
तलवार होती?
हां.
बरं बरं. कर्ज कधीपासून घेतलं होतं?
दोन वर्ष झालं, म्हणजे सहा महिना बाकी आहे फटकं फेडायचे.
तो रेग्युलर भरतोय का?
लेबर फटकी एक हप्ता टकेतला होता, म्हणजे तो तीन वाजता बोली केली होती मी.
हां हां हां.
हां, एवढं.
मग आता तू पोलीस स्टेशनला जाऊन आला का?
हां, जाऊन आलो.
बरं बरं बरं. मग आता इथे दवाखान्यातून?
दवाखान्यात.
बरं, काय कुठे कुठे लागलं आहे तुला?
इथे डोक्याला एक गाव आणला.
हां.
इथे पाठीवर.
दाखव बरं पाठव. हां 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 हां. बरं बरं बरं. चालेल, जास्त नाही काही त्रास ना आता?
नाही, काय नाही, त्याला चक्कर येऊ राहिले.
चक्कर येत आहे?
हां.
बरं बरं बरं. मग आता त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा आहे?
हां, गुन्हा दाखल करायचे.
बरं, मग आता परत बोलवलं आहे तुला?
हां, ते बोलवलं नंतर.
बरं.
चक्कर आलं मग दवाखान्यात.
दरम्यान जखमी बोरसे यांच्यावर कळवण ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच कळवण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांनी रुग्णालयात जखमीची भेट घेतली. घटनास्थळी पाहणी करत या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस हवालदार सोळंके हे करीत आहेत. या घटनेमुळे निवाणे परिसरात हळहळ व्यक्त होत असून यापूर्वीही फायनान्स कंपनीच्या वसुली एजंटांकडून या भागातील आदिवासी जनतेसोबत असे प्रकार झाल्याचं बोललं जातंय. अशा मुजोर एजंटगिरी करणाऱ्यांवर पोलिसांनी अंकुश बसवावा अशी मागणी होत आहे.